तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजार भाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती उमरखेड डांकी प्रत लाल 120 क्विंटलची आवक, किमान दर 7600, सर्वसाधारण 7700 तर कमाल दर 7800 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती हिंगणघाट प्रत लाल 2645 क्विंटलची आवक, किमान दर 6000, सर्वसाधारण 7580 तर कमाल 7605 रुपये प्रति क्विंटल. करमाळा बाजार समिती प्रत पांढरा 1258 क्विंटलची आवक, किमान दर 6800, सर्वसाधारण 7251 तर कमाल 7450. दुधनी बाजार समिती 1364 क्विंटलची आवक प्रत लाल, किमान दर 5500, सर्वसाधारण 6967 तर कमाल 7475. दर्यापूर बाजार समिती 3200 क्विंटलची आवक प्रत माहोरी, किमान दर 6650, सर्वसाधारण 7000 तर कमाल 7380 रुपये प्रति क्विंटल. मलकापूर बाजार समिती 4290 क्विंटलची आवक प्रत लाल, किमान दर 6425, सर्वसाधारण 6880 तर कमाल 7400 रुपये. कर्जत अहमदनगर प्रत पांढरा 826 क्विंटलची आवक, किमान दर 6500, सर्वसाधारण 6800 तर कमाल 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर 310 क्विंटलची आवक प्रत पांढरा, किमान दर 6076, सर्वसाधारण 6596 तर कमाल 7116 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती अमळनेर प्रत लाल 180 क्विंटलची आवक, किमान दर 5601, सर्वसाधारण व कमाल दर 6600 रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा हे आजचे तूर बाजारभाव व असा हे आजचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे तूर, सोयाबीन, हरभरा, कापूस बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.